नमस्कार. प्रतिमा आणि प्रिया हे सुभेदारांच्या घरी आलेले असतात. प्रिया ही नाटक करत असते. आता मात्र कल्पना, पूर्णाजी सर्वच जण प्रियाला भेटायला तिथे येतात. प्रताप, अश्विन सर्वच जण असतात आणि आता प्रिया ही बोलत असते. प्रिया म्हणते, कल्पना मामी मला कॉफी मिळेल का? मला जरा चक्कर करते. तेव्हा लगेच सायली म्हणते, हो हो बनवते ना. कल्पना म्हणते, तू नाही विमल, तू कॉफी बनव. आपल्या पाहुण्यांसाठी आपल्याच माणसांनी बनवलेली कॉफी पाहिजे, दुसऱ्यांनी नको. तेव्हा लगेच प्रिया सायलीकडे बघून हसते, कारण कल्पनाने तिला कॉफी बनवण्यापासून थांबवलेलं असतं. मग सायली पुढे येते आणि म्हणते, अगं प्रतिमा आत्या, तुला तर चहा आवडते ना, मग तुझ्यासाठी मी चहा बनवू का? आई, बनवू का मी प्रतिमा आत्यासाठी चहा? तेव्हा कल्पना म्हणते, काही गरज नाही आहे, विमलच बनवेल प्रतिमासाठी चहा. विमल, प्रतिमासाठी चहा बनव गं. तेव्हा लगेच आता सायलीला वाईट वाटतं. सायली बाजूला जाऊन उभी राहते. प्रतिमाला कळतं की सायलीला वाईट वाटलं आहे, म्हणून लगेच प्रतिमा म्हणते, अगं कल्पना, मला ना सायलीच्या हातची चहा प्यायची आहे. विमल चहा बनवेल. विमल चहा छान बनवते, पण त्याला सायलीच्या हातची चव येणार नाही. मला सायलीच्या हातची चव हवी आहे. सायली, बनव गं तू माझ्यासाठी चहा. आता सायलीला प्रतिमासाठी चहा बनवायला सांगितलेली हे बघून प्रियाला खूपच राग येतो. प्रिया म्हणते, आई तुला का कळत नाहीये? तू एवढा हिला मान का देतेस? का हिची प्रत्येक वेळी बाजू घेतेस? आधी तू स्वतःच्या सख्या मुलीचं लग्न मोडून हिचं अर्जुनसोबत लग्न लावलंस, तेवढं करून तुझं पोट नाही का भरलं? आता तू तर तिला चहा वगैरे करायला सांगतेस. तू तिच्या हातचं पाणीसुद्धा कसं घेऊ शकतेस गं आई? आई, तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाहीये. आता प्रिया ही सगळ्यांसमोर प्रतिमाचा अपमान करते ते अश्विनला सहन होत नाही, म्हणून अश्विन हा प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तन्वी, तू प्रतिमा आत्याचा कसा अपमान करू शकतेस? अगं ती तुझी आई आहे ना, मग तू तिला एवढा फडाफड बोलतेस, तिचा अपमान करतेस, तिला किती वाईट वाटेल. अगं असं नाही करायचं. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, हो बाळा, अगं तुझ्या मनात जरी राग असला ना तरी आपण आपल्या आईचा अपमान नाही करायचा. जसं तू आम्हाला ॲक्सेप्ट केलं आहेस ना तसं आता प्रतिमा आत्याला देखील ॲक्सेप्ट कर. तिची चूकसुद्धा पोटात घे आणि तिच्याशी नीट वाग. मला तर वाटलं होतं ना तू आता आमच्याशी नाही बोलणार, पण तू आता मोठ्या मनाने आम्हाला माफ करून तू आमच्याशी बोलतेस ना, तसं तुझ्या आईलासुद्धा माफ करून तिच्याशीसुद्धा नीट बोल. तेव्हा प्रिया म्हणते, अगं कल्पना मामी, मी तिच्याशी नीटच बोलत होती. आता तिला तू विमलच्या हातची चहा देत होतीस ना, पण तिला ती चहा नकोय, तिला सायलीच्या हातची चहा पाहिजे. ही नेहमी उलटच असं वागते, मला हे नाही पटत. तेव्हा आता सायली म्हणते, अगं प्रिया असू दे ना, प्रतिमा आत्याला चहा आवडते माझ्या हातची, तर मी देते ना बनवून. आणि लगेच सायली तिच्यासाठी चहा बनवते.
आणि चहा आणून देते आणि लगेच प्रतिमा सायलीच्या हातचा चहा पिते. प्रतिमाला तो चहा खूप आवडतो. प्रतिमा प्रेमाने सायलीकडे बघत असते. त्यानंतर प्रिया आणि प्रतिमा जायला निघतात तेव्हा सायलीला असं वाटत असतं की प्रतिमा आत्याने जाऊ नये, कारण तिच्यासोबत ती एकच अशी व्यक्ती असते की तिला ती प्रेमाचा मायेचा आधार देत असते. त्यामुळे तिला असं वाटतं प्रतिमा आत्याने जाऊ नये. सायली प्रियाजवळ येते आणि म्हणते, जर तुला मान पाहिजे असेल ना तर माझ्या घरात येऊ नकोस, परत ही घोडचूक करू नकोस. तेव्हा प्रिया म्हणते, अगं मी या ना त्या कारणाने या घरात येणारच आहे. आता प्रिया असं का म्हणाली याचा विचार सायली करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.